विद्यार्थी मित्रांनो, स्वतंत्र भारताचा उदय कसा झाला हे समजून घेण्यासाठी स्वातंत्र्य संग्रामातील परमोच्च क्षण एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत कसा गाठ कसा मिळाला हेही तुम्हाला समजलं पाहिजे. अर्थात हा परमोच्च क्षण गाठण्यासाठी प्रदीर्घकाल वाटचाल करावी लागली. एकोणीसशे तीस साली काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वातंत्र्य हे आपले ध्येय आहे हे जाहीर करण्यात आलं आणि नंतर लागलीच गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह सुरू झाला सुरू केला. साबरमतीपासून निघून ते दांडीपर्यंत पदयात्रा करीत गेले आणि सर्व देशभर एक नवं चैतन्य निर्माण झालं. एकोणीसशे तीसची चळवळ, बत्तीसची चळवळ, जसजशा चळवळी होत होत्या तसतशी तरुण पिढी स्वातंत्र्य लढ्याकडे अधिकाधिक आकृष्ट होत होती. एकोणीसशे छत्तीस साली काँग्रेसचं अधिवेशन महाराष्ट्रात फैजपूर इथं भरलं. त्या अधिवेशनाला ज्याप्रमाणे देशातील थोर नेते आले होते, ठिकठिकाणच्या भागातील कार्यकर्ते आले होते, त्याप्रमाणे साने गुरुजींच्या पासून प्रेरणा घेऊन खानदेशातले शेकडो विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून तिथं काम करीत होते. हे अधिवेशन संपल्यानंतर पंडित नेहरू पुण्यामध्ये आले आणि त्यांचं भाषण हे ऐकण्याचं भाग्य मला लाभलं. ते भाषण ऐकत असताना पंडितजी जणू माझ्याशीच बोलतायत असं मला वाटलं आणि त्यांनी त्या भाषणामध्ये आवाहन केलं की स्वातंत्र्य लढा समीप आला आहे आणि तरुणांनी त्याला प्रतिसाद देऊन या लढ्यामध्ये उडी घेतली पाहिजे. हे शब्द माझ्या अंतःकरणाला जाऊन भिडले. अर्थात प्रत्यक्ष भाग घेण्याचा क्षण पुढेच येणार होता. नंतर एकोणीसशे एकोणचाळीस साली दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि त्यामध्ये मात्र भल्या भल्यांची कसोटी लागली. कारण महायुद्ध सुरू झाल्यानंतर ब्रिटिशांनी अत्यंत उद्धटपणाचं धोरण स्वीकारलं आणि काँग्रेसच्या देशाच्या नेत्यांना यत्किंचित न विचारताना इंग्लंडच्या बाजूने भारत युद्धामध्ये सामील झाला आहे असं जाहीर केलं. वस्तुतः त्यावेळी एकोणीसशे सदतीस साली ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर सात प्रांतामध्ये काँग्रेसची मंत्रिमंडळ होती, परंतु त्यांना विश्वासात घेण्याचं सौजन्य, सभ्यपणा ब्रिटिशांनी दाखवलं नाही आणि काँग्रेसनेही त्यावेळी अत्यंत स्वाभिमानी भूमिका घेतली आणि असं जाहीर केलं की आम्हाला न विचारता युद्धामध्ये आम्ही कोणाच्या बाजूला सामील होतो हे जाहीर करण्याचा ब्रिटिश सरकारला अधिकार नाही.
आणि याच्या विरुद्ध निषेध व्यक्त करण्याकरता सातही प्रांतातील मंत्रिमंडळांनी एकावेळी राजीनामे दिले. खुर्चीचा यत्किंचित मोह ठेवला नाही. ही पहिली घटना. त्यावेळी युद्ध सुरू झाल्यानंतर गांधीजींनी सांगितलं की अहिंसा हे त्यांचं तत्वज्ञान असल्यामुळे सर्व युद्धांना त्यांचा विरोध होता आणि या युद्धालाही विरोध आहे. मौलाना आझाद म्हणाले की अहिंसा हे काँग्रेसनी तत्वज्ञान म्हणून स्वीकारलेलं नाहीये, परंतु साधन म्हणून ते प्रभावी असल्यामुळं आम्ही शांततेच्या मार्गाने चळवळ करणार आहोत. याच्यानंतर आपल्याला जे मला सांगायचे ते असं की चळवळ समीप आलेली आहे याची जाणीव झाल्यानंतर नुसतं केवळ ती कशी होईल यासंबंधी तर्कवितर्क करीत सगळी माणसं बसली नाही. जयप्रकाश नारायण यांना त्यावेळी देवळीच्या तुरुंगामध्ये सरकारने ठेवलेलं होतं. युद्धविरोधी भाषण केल्याबद्दल त्यांना शिक्षा झालेली होती आणि म्हणून ते देवळी तुरुंगामध्ये होते. राजस्थानमध्ये देवळी हे गाव आहे. आपल्या मित्रांना आगामी चळवळ आपल्याला कशी करावी लागेल याच्या सूचना देणारं एक पत्र, सविस्तर पत्र पाठवलं होतं. ते पत्र त्यांनी आपल्या पत्नींच्या द्वारात पोहोचवण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं ब्रिटिशांनी ते आधीच पकडलं आणि नंतर त्यांनी ते प्रसिद्ध केलं आणि सांगितलं गांधीजींनी या पत्राचा निषेध करावा अशा तऱ्हेचे उद्गार त्यावेळच्या व्हॉइसरायनी काढले. त्यांनी म्हटलं की गांधीजी स्वतःला अहिंसक क्रांतीचे नेते म्हणवतात आणि त्यांचा एक अनुयायी इथं हिंसक मार्गाने चळवळ करणार आहे, तर यांचा निषेध गांधीजींनी करायला पाहिजे. पण गांधीजींनी त्याला सडेतोड उत्तर दिलं. ते म्हणाले की स्वातंत्र्याची आकांक्षा निर्घृणपणानं दडपून टाकण्याचा ब्रिटिशांनी प्रयत्न केला तर त्याची हीच प्रतिक्रिया होणार. म्हणजे गांधीजींची एकोणीसशे बावीस सालातली भूमिका आणि एकोणीसशे चाळीस सालातली भूमिका याच्यामध्ये आता फरक होता. यानंतर आपल्याला असं आढळून येईल की जसजसं देशातलं वातावरण तापायला लागलं आणि वैयक्तिक सत्याग्रह गांधीजींनी प्रथम सुरुवात म्हणून केला, त्यावेळी अनेक जणांना पुढे काय घडणार याची नीटशी कल्पना येत नव्हती. वैयक्तिक सत्याग्रहात पहिले सत्याग्रही म्हणून गांधीजींनी आचार्य विनोबा भावे यांची निवड केली आणि दुसरे सत्याग्रही पंडित नेहरू हे होते. हे दोन जणू दोन प्रवाहच होते. आचार्य विनोबा भावे हे अहिंसक क्रांतीचे प्रवक्ते, ज्ञानाचे थोर उपासक. पंडित नेहरू हे समाजवादाचा आग्रह धरणारे तरुण नेते. अशा तऱ्हेचे दोन सत्याग्रही निवडले आणि त्यांना शिक्षा झाल्या.
यानंतर ब्रिटिशांना ही जाणीव व्हायला लागली की कदाचित इथं मोठी चळवळ होईल. तेव्हा या चळवळीला आळा घालण्यासाठी तत्पूर्वी काहीतरी तडजोडीची बोलणी केली पाहिजेत असं रुझवेल्ट यांनी त्यावेळचा ब्रिटनचा पंतप्रधान चर्चिल याच्यावरती दडपण आणलं. चर्चिलला ते मान्य नव्हतं. चर्चिल ज्यावेळी मुख्य प्रधान झाला आणि गांधीजी ज्यावेळी चले जावची घोषणा करत होते त्यावेळी तो संतापानं आणि उद्दामपणानं म्हणाला की मी जो ब्रिटनचा पंतप्रधान झालो आहे ते साम्राज्याचं दिवाळं काढण्यासाठी नाही, परंतु रुझवेल्टच्या दडपणामुळं त्याला क्रिप्स यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ पाठवणं भाग पडलं. आणि क्रिप्स यांनी अशी योजना मांडली की भारतानं युद्ध प्रयत्नामध्ये इंग्लंडला सहकार्य करावं आणि युद्ध संपल्यानंतर भारताला वसाहतीचं स्वराज्य डोमिनियन स्टेटस हे देण्यात येईल. ही योजना एक मानवेंद्रनाथ रॉय सोडले तर सर्वांनी ठोकरून लावली आणि विशेषतः गांधीजींनी त्या योजनेवरती भय अत्यंत कठोर टीका केली. ते असं म्हणाले की अशा तऱ्हेचे आम्हाला दिलेलं आश्वासन म्हणजे ज्या बँकेचं दिवाळं निघालेलं आहे त्या बँकेचा पुढच्या तारखेचा चेक आम्हाला देण्यासारखा आहे, या धनादेशाला मी यत्किंचित किंमत देत नाही, कारण तो मुळी धनाचा आदेशच नाहीये, असं त्यांनी त्यासंबंधी उद्गार काढले. आणि पुढं गांधीजी हरिजनमधून जे लिहू लागले त्याच्यातून देश हळूहळू पेटू लागला. मी त्यावेळी कॉलेज विद्यार्थी होतो. मधु लिमये हे माझ्या बरोबर होते. आमचं एक मित्रांचं वर्तुळ होतं आणि आम्ही राजकीय चर्चाच केवळ करत असू असे नाही, तर आपल्याला स्वातंत्र्य चळवळीत पडायचं आहे आणि त्यासाठी तयारी केली पाहिजे हाही आमचा बेत निश्चित झालेला होता. एस एम जोशी, नानासाहेब गोरे हे त्याच वेळी आम्हा विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासवर्ग, राजकीय अभ्यासवर्ग चालवीत असत. त्या अभ्यासवर्गामध्ये ह्या युद्धाचं स्वरूप काय आहे, आपला हिटलरला विरोध कसा आहे आणि तरी देखील स्वातंत्र्याचा लढा आपल्याला पुढे कसा न्यायचा आहे याचं बरोबर मार्गदर्शन आम्हाला झालं. कारण त्यावेळी असं झालेलं होतं की ब्रिटनच्या विरोधी असलेली काही मंडळी ही हिटलरला अनुकूल होत होती. काही मंडळींना हिटलरचं जे वंशश्रेष्ठत्वाचं तत्वज्ञान होतं किंवा एकचालकांवरती हुकुमशाही होती त्याच्याबद्दल आकर्षण वाटत होतं. परंतु आपण फॅशिस्टांच्या विरोधी आहोत हे आम्हाला मात्र सतत सांगण्यात आलं आणि त्याचा आमच्या मनावर संस्कार झाला. आम्ही लोकशाहीच्याच बाजूचे होतो. परंतु गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे ब्रिटनला लोकशाहीच्या बाजूने बोलण्याचा अधिकार नव्हताच. गांधीजींनी हरिजनमध्ये असं लिहिलं की जोपर्यंत ब्रिटन आपलं साम्राज्य नाश नष्ट करीत नाही आणि भारताला स्वातंत्र्य देत नाही तोपर्यंत ब्रिटनला लोकशाहीचे आपण प्रवक्ते आहोत असं म्हणण्याचा अधिकारच नाही. आणि हेही आम्हाला पटत होतं. म्हणून स्वातंत्र्याची चळवळ समीप आलेली आहे, त्याची आपल्याला तयारी करायची आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि जयप्रकाश नारायण यांचं पत्रक हे गुप्तपणे मग आमच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चेला घेतलं. त्या पत्रकामध्ये अशी सरळ सूचना केलेली होती की यापुढची आपली चळवळ ही केवळ सत्याग्रहाच्या मार्गाने होणार नाही. हिटलरला ज्याप्रमाणे युरोपमधल्या अनेक देशातील तरुणांनी सॅबोटेजिंगची चळवळ करून, भूमिगत चळवळ करून तोंड दिलं, त्याप्रमाणे आपल्याला देखील भूमिगत चळवळ चालवून ब्रिटनचं जे काही राज्ययंत्र आहे ते खिळखिळं करावं लागेल आणि त्याचबरोबर तारा तोडणं, रूळ उखडणं अशा तऱ्हेचे कार्यक्रम घ्यावे लागतील, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. यासाठी तयारी कशी करायची, गुप्तपत्रकं छापायची असतील तर सायक्लोस्टाईल कशी कसं चालवायचं, हे सारं शिक्षण आम्ही आपसामध्ये घेत होतो आणि तयारी करत होतो. असं असताना नंतर मग एकोणीसशे बेचाळीसच्या मार्चमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीची जी वर्ध्याला बैठक झाली त्या बैठकीमध्ये चले जावचा ठराव पास झाला आणि नंतर आठ ऑगस्टला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीची बैठक घेऊन देशातील सर्वांची संमती घेऊन लढा सुरू करायचा असं गांधीजींनी जाहीर केलं. त्यांना अनेक वार्ताहरांनी, परदेशी वार्ताहरांनी विचारलं की तुमची लढ्याची तयारी झाली आहे का, आणि तुमची जर तयारी नसेल तर हा लढा अहिंसक मार्गाने चालेल का? त्याला गांधीजींनी चोख उत्तर दिलं. ते म्हणाले की मी जर केवळ तयारीसाठी थांबलो तर मला युगांत होईपर्यंत थांबावं लागेल, मला आत्ताच स्वराज्य पाहिजे, मी यापुढे थांबायला तयार नाही. लोकांची आकांक्षा ही मला समजते आणि लोकांना आदेश दिल्यानंतर स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून नाग ते वागतील अशा तऱ्हेचा पूर्ण विश्वास मला आहे. आणि त्याप्रमाणे मुंबईला आठ ऑगस्टला ही बैठक भरली. मी, माझे अनेक मित्र आम्ही त्या बैठकीला जाण्यासाठी घर घरातून निघालो. घरात कोणाला कळवलं नव्हतं, कारण परत यायचं नाही हाच मुळे आम्ही निर्धार केलेला होता. ते मंतरलेले दिवस होते. आई वडिलांच्या पासून आपली ताटातूट होते याचं मनाला याची मनाला यत्किंचित क्षिती वाटत नव्हती. उलट आपल्याला चळवळीमध्ये भाग घ्यायला मिळणार याच्यामुळेच मनाला एक धुंदी चढलेली होती. आणि मनाच्या या धुंद अवस्थेत आम्ही मुंबईला गेलो. गवालिया टँकवरतीच ते प्रचंड अधिवेशन, देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले स्वातंत्र्य लढ्यासाठी उत्सुक झालेली तरुण माणसं ही बघून आमचे देखील बाहू फुरफुरू लागले. त्या दिवशीची सारी भाषणं ही माझ्या मनावर अजून कोरलेली आहेत. गांधीजी सौम्य शब्दात बोलत, त्यामध्ये कधी आवाजही ते चढवीत नसत, पण त्यांचे शब्द काळजाला जाऊन भिडत होते. आणि त्यांचे शब्द कोणते होते? करेंगे या मरेंगे. हा लढा असा आहे की यामध्ये तुम्ही कृती करा, मरण आलं तरी तुम्हाला चालेल, पण त्याच मार्गाने आपल्याला स्वराज्य मिळणार आहे. आठ ऑगस्टला ज्यावेळी चले जाव ठराव पास झाला त्यावेळी पुढे काय होणार याची सर्वांनाच जाणीव नव्हती. परंतु रात्री मध्यरात्रीच्या सुमारालाच ब्रिटिशांनी गांधीजींना, पंडित नेहरू, मौलाना आझाद, सरदार पटेल सर्व थोर पुढाऱ्यांना अटक केली आणि गांधीजींना पुण्याला आगाखान पॅलेसमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या नेत्यांना अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये पाठवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वर्तमानपत्रातून आम्हाला हे कळलं आणि सगळेजण बेहोश होऊन पुन्हा गवालिया टँककडे धावायला लागले. तिथं पोलीस बंदोबस्त होता, पण तरी देखील एका कोपऱ्यामध्ये एक त्या ठिकाणी पोल होता, बांबू होता आणि तिथे एक तरुण स्त्री धावत आली आणि तिने त्या ठिकाणी बेहोशीतच झेंडा आपला राष्ट्रध्वज फडकावला. या तरुण ही तरुण स्त्री म्हणजे अरुणा असफ अली होती. विजेसारखी ती चमकून गेली आणि ती वीज चमकल्यामुळे आम्हाला देखील एक नवा प्रकाश दिसला, हेही मी आपल्याला सांगतो. मी थोडंसं मागे आपल्याला नेतो की या चळवळीची तयारी करण्यासाठी मे महिन्यामध्ये पुण्याला आमचं एक शिबिर भरलं होतं आणि त्या शिबिरामध्ये शिरूभाऊ लिमये यांनी आम्हाला प्रत्येकाच्या कुवतीनुसार वेगवेगळी कामं वाटून दिली होती. आमच्यापैकी जे शूर, बहादर, हिंमतवान होते त्यांनी बॉम्ब स्क्वॉडमध्ये, डिस्ट्रक्शन स्क्वॉडमध्ये काम करायचं असं ठरलं. तर आमच्यापैकी जे माझ्यासारखे विद्यार्थी हे अजून अभ्यासातच होते त्यांना प्रथम प्रचार विभागामध्ये पाठवायचं असं ठरलं. काहींना मोर्चासाठी तयार करण्यात आलं आणि नंतर मुंबईला गेल्यानंतर पुन्हा आमची बैठक झाली आणि ठिकठिकाणी आम्हाला पाठवण्यात आलं. लाठीमार, अश्रुधूर, रक्तपात देशभर होत होता. ब्रिटिशांनी अनेक ठिकाणी गोळीबार केला. किती माणसं मेली हे काही त्यावेळी सांगता आलं नाही, पण अनेकांचं रक्त सांडलं. पण हे केवळ निदर्शन आम्हाला पुरेसं वाटत नव्हतं. आम्ही असं ठरवलं होतं की सरकारी कचेऱ्या ताब्यामध्ये घ्यायच्या आणि त्याप्रमाणे रायगड जिल्हा आपण ज्याला आता म्हणतो त्यावेळी त्याला कुलाबा जिल्हा म्हणत होतो, तिथं महाडला एक शेतकऱ्यांचा प्रचंड मोर्चा काढायचा असं ठरलं. आम्ही जे मित्र होतो तर आमच्यामधला वसंत दाते, वसंत नगरकर यांना तिथं पाठवण्यात आलं आणि वसंत दाते हा नेतृत्व करीत असताना जो गोळीबार झाला ती गोळी लागून वसंत दाते ठार झाला.
ते हे ज्या ज्या ज्यावेळी आम्हाला कळलं त्यावेळी एका क्षणी जसं दुःख झालं त्याप्रमाणे विलक्षण पेटून उठलं अंतःकरण, मनाला अभिमान वाटला. या चळवळीमधल्या कितीतरी हकीकती मला आपल्याला सांगितल्या पाहिजेत. आम्ही सर्वजण ज्यावेळी जेलमध्ये होतो त्यामध्ये त्यावेळी जेलमधून काही जण पळाले. जयप्रकाश नारायण हे हजारीबाग तुरुंगातून तुरुंगाच्या भिंतीवरून उडी मारून पळाले आणि त्यांनी आझाद दस्ता स्थापन केला. त्याचबरोबर हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे की इथूनही काही माणसं पळाली. तुरुंगामध्ये लाठीमार झाला, अनेकांना मार बसला, पण आम्हाला त्याचं काही वाटलं नाही. आम्हाला तुरुंग हे एक विद्यापीठ वाटत होतं, कारण तिथं आचार्य भागवत, साने गुरुजी अशा थोर व्यक्तींची भाषणं ऐकायला मिळत होती आणि नवा प्रकाश मनाला मिळत होता. हे जसं एका बाजूला घडत होतं तसं जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया यांचं वेगवेगळ्या तऱ्हेचं काम चालू होतं. राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली एक गुप्त रेडिओ मुंबईला उषा मेहता, झवेरी आदींनी तिथं सुरू केलेला होता. आम्ही जेलमध्ये असतानाच गांधीजींनी उपोषण सुरू केलं होतं. गांधीजींचे प्राण वाचतील की नाही याबद्दल सबंध देशाला चिंता होती. सुदैवानं त्यांचे प्राण वाचले, पण त्यावेळची मनाची चिंताग्रस्त अवस्था आणि सबंध देशावर पडलेलं सावट याचीही मला आज आठवण आहे. हे जसं एका बाजूला चाललेलं होतं त्यावेळी चळवळ थोडीशी क्षीण झाले असं वाटल्यानंतर जयप्रकाश नारायण आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले की हे हा केवळ क्षणिक आहे, याच्यातूनही आपण बाहेर पडणार आहोत, कारण सरहद्दीच्या पलीकडं सुभाषबाबू आपली आझाद हिंद सेना उभारत आहेत आणि ती आझाद हिंद सेना या देशाकडे आता वाटचाल करते आहे आणि ती ज्या क्षणी भारताच्या भूमीवरती पाय ठेवील त्यावेळी पुन्हा एक प्रचंड उठाव आपण करू आणि अंतर्गत उठाव आणि सुभाषबाबूंची आझाद सेना यांची जर हात मिळवणी झाली तर ब्रिटिशांच्याकडून आपण आपलं स्वराज्य हिसकावून घेऊ. हे त्यांचे जे निर्भयपणाचे आणि आत्मविश्वासाचे शब्द होते, याच्यामुळे चळवळीमध्ये पुन्हा एक चैतन्य निर्माण झालं. जयप्रकाश नारायण स्वतः ब्रह्मदेशाकडे जाण्याकरता निघाले होते, परंतु मणिपूरजवळ अतिशय पाऊस पडल्यामुळे त्यांना जाता आलं नाही. पण त्या परिसरामध्ये सरहद्दीवरती आपल्या चळवळीची प्रचंड प्रमाणामध्ये तयारी करण्यात आली होती. सुभाषबाबू तिकडे आले याचं कारण जपाननी युद्धामध्ये भाग घेतला हे समजल्यानंतर ते आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले की मी आता जर्मनीमध्ये राहण्यात मला काहीच हशील वाटत नाही आणि म्हणून जीव धोक्यामध्ये घालून पाणबुडीमधून जवळजवळ चार महिने प्रवास करून ते प्रथम सायगावला आले आणि नंतर त्यांनी आझाद हिंद सेना उभारली.
आझाद हिंद सरकारची स्थापना केली. त्यावेळी स्त्रियाही मागे राहिल्या नाहीत. लक्ष्मी स्वामीनाथन सुभाषबाबूंना म्हणाल्या की ज्याप्रमाणे अठराशे सत्तावन्नच्या युद्धात झाशीची राणी लक्ष्मी होती, त्याप्रमाणे या युद्धातही आपण झाशीची राणी लक्ष्मी रेजिमेंट स्त्रियांची उभी केली पाहिजे आणि सुभाषबाबूंनी त्याला तत्काळ मान्यता दिली. ही जी सेना होती या सेनेमध्ये हिंदू, मुसलमान, शीख अशा कोणत्याही तऱ्हेचा भेद नव्हता. रक्त सांडलं जात असताना जात धर्म ही कधीही आड येत नाही हे सुभाषबाबू म्हणत होते. त्यांनी आपल्या सैनिकांना सांगितलं होतं, तुम मुझे खून दो मैं तुमको आझादी दूंगा, हे सांगितलं आणि चलो दिल्ली अशा तऱ्हेचा नारा त्यांनी सुरू केला आणि हे सैन्य पुढे चालायला लागलं. दुसऱ्या बाजूला इथली नोकरशाही ही स्वातंत्र्य चळवळीला मदत करणारी होती, म्हणूनच भूमिगत चळवळ चालली होती. हे British home minister Reginald Maxwell यांनीच कबूल केलं आहे. त्यावरून तोही पाया ढासळलेला होता. परंतु याच्या पुढचं जे पाऊल पडलं ते नाविक बंडाचं, आणि ते एकोणीसशे सेहेचाळीस साली मुंबईला झालं. नाविकांनी, तरुण नाविकांनी, ज्याच्यामध्ये कॅप्टन दत्त हा माझा मित्र होता, त्यांनी त्या ठिकाणी आपलं बंडाचा झेंडा फडकवला आणि ते नाविक शहरामध्ये हिंदू मुस्लिम एक हो असं म्हणत घोषणा करत आणि ब्रिटिश साम्राज्य मुर्दाबाद, साम्राज्यशाहीचा नाश हो अशा घोषणा करत चालले होते आणि मुंबईतल्या झुंजार कामगारांनी त्यांना साथ दिली होती. हे दडपून टाकण्यासाठी ब्रिटिशांनी आपले रणगाडे आणले, बेछूटपणानं गोळीबार केला, कितीतरी माणसं मेली, पण रक्त सांडलं म्हणून स्वातंत्र्याची आकांक्षा नष्ट करता येत नाही, ती चालूच राहिली. आणि यानंतर बरोबर पंधरा दिवसांनी ब्रिटनचे त्यावेळचे पंतप्रधान ॲटली यांनी घोषणा केली की आम्ही आता भारत सोडण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे हे जे घडलं हे स्वातंत्र्य अपरिहार्य आहे भारताचं, हे ज्यावेळी ब्रिटिशांना जाणवलं त्यावेळी त्यांनी ही केलेली घोषणा आहे. हाही त्यांनी आपल्यावर उपकार केलेले नाहीत हे आपण सतत सतत लक्षात ठेवलं पाहिजे. यानंतर मात्र दुर्दैवानं ज्या घटना घडल्या त्या मनाला वेदना देणाऱ्या होत्या. ब्रिटिशांनी हिंदू मुसलमानांच्या मध्ये दुहीचं विषबीज पेरलं होतं आणि त्याचा एक विषवृक्ष आता निर्माण झालेला होता आणि त्यामुळे देशभर हिंदू मुसलमानांचे दंगे झाले, ठिकठिकाणी रक्त सांडलं आणि यानंतर ब्रिटिशांना फाळणी करायची जी होती ती फाळणी झालीच पाहिजे अशा तऱ्हेचा आग्रह बॅरिस्टर जिनांनी धरला. वाटाघाटी सुरू झाल्या. स्वातंत्र्य जर लढून आलं असतं तर फाळणी टळली असती, परंतु वाटाघाटीच्या मार्गानं ज्यावेळी आधी आलं त्यावेळी ब्रिटिशांच्या कुटील नीती नीती ही यशस्वी झाली. सर्व पुढारी हतबल झाले.
एका बाजूला ज्यांनी स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व केलं होतं ते काँग्रेसचे नेते हतबल झाले. त्याचबरोबर ज्यांचा फाळणीला विरोध होता, ते असं ते जाहीरपणे म्हणत होते, तेही देशामध्ये नवं वातावरण निर्माण करू शकले नाहीत. ही संबंध एक दुर्दैवानं ऐतिहासिक प्रक्रिया होती आणि याच्यामध्ये आपल्या मनाला खंत वाटावी अशा अनेक घटना घडल्या. दोन्ही बाजूची माणसं, पंजाबातली पूर्व पंजाबातली माणसं पश्चिम पंजाबात जात असताना, पश्चिम पंजाबातली इकडे येत असताना किती भीषण रक्तपात झाला, नोआखालीमध्ये किती भीषण रक्तपात झाला याची तुम्हाला आज कल्पना येणार नाही. अखेर चौदा ऑगस्ट ला रात्री बारा वाजता पंडित नेहरूंनी झेंडा फडकवला, राष्ट्रध्वज फडकवला. त्यावेळी ते म्हणाले की आपण नियतीशी एक करार करतो आहोत आणि त्या करारानुसार भारताचं भवितव्य हे आपण उज्ज्वल करणार आहोत. हे अशा रीतीनं भारत भारतीय स्वातंत्र्याचा उदय झाला. ही पहाट झाली. त्या पहाटे आपण हयात होतो, तरुण होतो, यामुळे जो काही आनंद लाभला तो शब्दामध्ये वर्णन करता येणार नाही. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी आमच्या मनात संमिश्र भावनांचा कल्लोळ उठला होता. एक डोळा हसत होता आणि एक डोळा रडत होता. एक डोळा हसत होता कारण स्वातंत्र्य मिळालं होतं, एक स्वप्न साकार झालं होतं. एक डोळा रडत होता कारण देशाची फाळणी झाली होती आणि लक्षावधी माणसांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं होतं. ही सारी दुःख, ही वेदना ज्याच्यावर मात करून